पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. तंत्रज्ञानाचे high jaw crusher machine Giriraj construction private limited या कंपनीच्या ताफ्यात दाखल झाले असून महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून या भव्य मशीनचं उद्घाटन नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. त्यावेळी कंपनीचे संपूर्ण कामगार उपस्थित होते. जपान ते भारत असा अनेक मैलाचा प्रवास करून प्रथम चेन्नई येथे त्याचे सुट्टे भाग एकत्र जोडण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात अतिशय अवाढव्य असे मशीन आणण्यात आले. त्यानंतर त्याच्या राहिलेल्या संपूर्ण भागांची जोडणी गोवेली येथे पूर्ण करण्यात आली. आपल्या नवनवीन तंत्रज्ञानाने जगाला आश्चर्यचकित करणाऱ्या तंत्रज्ञानांमध्ये अव्वल असणाऱ्या जपानने सर्वच क्षेत्रात भरीव कामगिरी करून अनेक मशीन, हत्यारे, अवजारे तयार केलेत. ज्या कामाला जास्त मनुष्यबळ तसेच जास्त कालावधी लागतो ते काम अगदी कमी वेळात होते आणि वेळ श्रम वाचत असल्यानं या मशीनला महत्त्व निर्माण झालं होतं. हायजॉ क्रशर मशीन हे जपानमधील कोबेलको कंपनीचं मशीन असून तीनशे पन्नास एच पी त्याची इंजन क्षमता आहे. या मशीनच्या सहाय्याने बाराव्या मजल्यापर्यंत सहज पोहोचता येतं. अधो- अति धोकादायक इमारत, जुन्या पाण्याच्या टाक्या, मोडकळीस व धोकादायक इमारती, बारा मजल्यापर्यंत तयार झालेल्या अनधिकृत इमारती या मशीनच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात येतात. गिरिराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महापालिका, पनवेल महानगरपालिका या हद्दीतील गिरिराज कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड हे अनधिक अधिकृत ठेकेदार म्हणून काम करत आहेत. या कंपनीच्या माध्यमातून उल्हासनगर, कल्याण, पनवेल या महानगरपालिका हद्दीतील धोकादायक इमारती, अनधिकृत बांधकामे, जुन्या पाण्याच्या टाक्या काही क्षणातच जमीनदोस्त करण्यात येतात. तसेच ही मशीन हाताळताना अतिशय काळजी घेतली जात असून चालकाच्या दृष्टीने सर्व त्या उपाययोजना केलेल्या आहेत. या मशीनच्या साहाय्याने दिवसरात्र बाराव्या मजल्यापर्यंत पस्तीस मीटरपर्यंत काम करता येते. तसेच या मशीनला चार कॅमेरे व चालकाला बसण्यासाठी चाळीस डिग्री फिरणारे कॅबिन जोडले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिकामध्ये या अगोदरही सात मजल्यापर्यंत कामं होत होती, परंतु या मशीनच्या सहाय्याने आता बाराव्या मजल्यापर्यंत काम करता येणार आहे.